पुणे येथील वर्धमान सांस्कृतिक भवन इथं 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी आयोजित भारतीय जैन संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी देशभरातून 3000 कार्यकर्ते सहभागी होणार आहेत.
पुणे येथील वर्धमान सांस्कृतिक भवन इथं 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी आयोजित भारतीय जैन संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनात देशभरातून 3000 कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार असून सोलापूर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन संघटनेचे नूतन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतन शहा आणि राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील यांनी केलं. हॉटेल ऐश्वर्या इथं केतन शहा यांच्या अध्यक्षतेखाली बोलावण्यात आलेल्या सभेमध्ये प्रारंभी नमोकार महामंत्र म्हणण्यात आला. प्रास्ताविक विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते यांनी केलं. यावेळी श्याम पाटील आणि संतोष भाभी बंब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हा सचिव प्रशांत वर्धमाने यांनी केलं. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल केतन शहा यांना विविध पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी प्रशांत वर्धमाने, कोमल पाचोरे, अशोक भालेराव, प्रिया पाटील, संजय गडदे, चंद्रकांत मिराखोर, विक्रांत बशेट्टी, सूरज वसाळे, ओम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.